Great morning. आणि आज आहे दुसरा दिवस, आपला दुसरा ब्लॉग आणि दिवसाची सुरुवात सकाळी झालेली आहे. नक्षला टिफिन दिलेला आहे, नक्ष स्कूलमध्ये आहे आणि आता मी सुद्धा रेडी झालेली आहे. नक्षी पप्पा पण निघून गेलेले आहेत ठाण्याला आणि आता आपण निघूया हॉटेलवर. तर हळूहळू कळेल माझा काय बिझनेस आहे, मी काय करते. तर चला आता आपण निघूया आणि तुम्हाला मी डायरेक्ट भेटते हॉटेलवर. आणि इथे मी व्हॉइस ओव्हर दिलेला आहे कारण मी माईक ऑन करायला विसरलेली, तर काही हरकत नाही, हळूहळू आपण ह्याच्यामध्ये सुधारणा करूया. तर चला. आणि आता मी नक्षा टिफिनसाठी बनवते आहे साबुदाणा खिचडी. हे कालचेच साबुदाणे आहेत आणि नक्षला साबुदाणा खिचडी खायची होती, कारण तो जास्त चपाती भाजी प्रेफर करत नाही. दुपारी तो 1:30 वाजता घरी येतो जेवायच्या वेळेला. मग सकाळी काहीतरी असं स्नॅक्स वगैरे दिलं जातं. तर मी त्याला दिलेले आहेत साबुदाणा खिचडी आहे, इथे मुरमुऱ्यांचा चिवडा आहे, एक ऍपल आहे, पाण्याची बॉटल आहे. एक फ्रूट त्याच्या टिफिनमध्ये कंपल्सरी असतो. आणि आता त्याची आपण बॅग पॅक करूया. आता ही त्याची बॅग आहे, ह्यामध्ये मी त्याचे टिफिन, वॉटर बॉटल सगळं ठेवते. आणि त्यानंतर आपण त्याचा हे ड्रेस जो आहे तो आयर्न करून घेऊया. आणि नक्षचा युनिफॉर्म जो आहे तो मी निघतानाच डेली आयर्न करून देते त्याला, दिसायला पण छान वाटतं ना. आणि आता नक्ष पप्पांचा ब्रेकफास्ट इथे झालेला आहे रेडी. त्यांना काही नाही, आज ब्रेकफास्ट मध्ये फक्त दूध, खारी, बिस्किट खायचं होतं. आम्ही चहा पित नाही कोणी. आणि आता आपण आलेलो आहोत कोर्टाच्या कॅन्टीन मध्ये. हे आपलं भिवंडी कोर्ट आहे. आणि हे बघा, आता मी तुम्हाला दाखवत आहे भिवंडी कोर्टाची इमारत. आणि इकडे जे दिसत आहे हे आपलं हॉटेल आहे, भिवंडी वकील संघटना उपहारगृह. हे आहे माझ्या हॉटेलची दुसरी ब्रँच. पहिली ब्रँच मी नंतर तुम्हाला दाखवणारच आहे. आता इथे आल्यानंतर आपला सगळा स्टाफ ऑलरेडी आलेला आहे. मी थोडी लेट झालेली आहे. किचनमध्ये सगळी तयारी करतायत, वडे रेडी आहेत इथे. आणि इथे ब्रेड कटलेटची तयारी आहे, कांदा भजीची तयारी आहे, पोहा झालेला आहे. आणि हा आहे माझा काउंटर. इथे आमचा माझा देवारा आहे. ही चेअर आहे जिथे आता माझा दुसरा नवीन मॅनेजर बसत आहे. आणि मीनवाईल मी असा विचार केला की चला आज ट्रेडिंग करूया, कारण आज आहे थर्सडे आणि निफ्टी 50ची आज एक्सपायरी आहे. तर वेळ आहे तर थोडासा बघूया. तर मी इथे 20 लॉट घेतलेले पुट साईडला आणि मला असं होतं की हा पुट साईडलाच मार्केट मूव्ह करेल. मी वेट करत होती, परंतु आज मार्केट माझ्या साईडने नव्हता, तर मार्केट नंतर खूपच वर चढला आणि thank God की मी इथेच माझी पोझिशन एक्झिट केली, कारण मार्केट ह्यानंतर मला असं वाटते की काहीतरी 200-300 पॉइंटने वर चढलेला. त्यानंतर कोर्टाच्या कॅन्टीनमध्येच पूर्ण दिवस खूप हेक्टिक गेला आणि त्यानंतर संध्याकाळी आता मी चालली आहे आपल्या पंगतच्या पहिल्या ब्रँचवर कलेक्शनसाठी. आणि आपला भिवंडी कोर्ट जो आहे त्याच्या एक्झिट गेटमधनं तुम्ही बाहेर निघाल्यानंतर रस्त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला आपलं पंगत हॉटेल आहे.
आणि आता मी पोचलेली आहे घरी आणि खूप थकली, खूप थकली आहे मी. पूर्ण दिवस तिकडे गेल्यानंतर अख्ख्या दिवसामध्ये खूप थकून जाते इनफॅक्ट. आणि उद्याला आहे नक्षचा पेपर. नक्षचा उद्याला एक्झाम चालू होत आहे, फर्स्ट युनिट टेस्ट चालू होत आहे. नक्ष CBSE बोर्डला आहे आणि उद्याला त्याचा आहे मराठीचा पेपर. आता त्याचा अभ्यास घेऊया आपण आणि नंतर मग काय करायचं ते पुढे बघूया.
आणि हे आहे आपलं डिनर. डिनरमध्ये मी मुगाची खिचडी बनवलेली आहे. ॲक्च्युली नक्षी पप्पा आज जेवायला नव्हते, त्यामुळे मग मुगाची खिचडी, कारण त्यांना असलं काय आवडत नाही आणि नक्षला आणि मला हे असंच आवडतं. तर आम्ही वन पॉट मील म्हणून एक मुगाची खिचडी, त्याबरोबर ह्या वड्या ज्या हर्षदाने पाठवलेल्या आणि पापड, लोणचं, घरचं लोणचं, आंबट गोड लोणचं आहे आणि चटणी, हे असा आमचा डिनर होता.
किती पेपर बाकी आहे? झाला? किती?
बाकी आहे दोन पेज.
लर्न झालेलं आहे ना?
हां.
बाकी फक्त आता रायटिंगची प्रॅक्टिस, एक पेपर सॉल्व करून बघतो ना?
हां.
ठीक आहे.
तर अशा प्रकारे आपला आज पूर्ण दिवस होता. काही इतका खास नव्हता, परंतु बऱ्याच काही गोष्टी झाल्या ज्या मला शूट नाही करता आल्या. आता नवीन नवीन ब्लॉग आहे, त्यामुळे खूप असं लक्षात नाही राहत कॅमेरा ऑन करणं किंवा माईक लावणं. तर जितकं होईल तितकं मी, शक्य होतं माझ्याकडनं तितकं मी शूट करण्याचा प्रयत्न करते. हळूहळू आपण ह्यामध्ये अजून मॉडिफिकेशन, अजून काय काय नवीन गोष्टी आणूया. तर ही सुरुवात आहे, त्यामुळे थोडासा समजून घ्या. आणि मेन म्हणजे ब्लॉगवर जास्त लक्ष, म्हणजे ब्लॉगवर जास्त फोकस नव्हता आज माझा, कारण नक्षची एक्झाम सुरू होते उद्यापासून, त्याची फर्स्ट युनिट टेस्ट चालू होते आणि पहिलाच पेपर मराठीचा आहे, जो त्याला जास्त टफ जातो. तर त्यामुळे काय आहे, बरोबर ना? तर त्याच्यामुळे थोडंसं त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं होतं. तर अभ्यासाच्या मागे होता, पुढचा पूर्ण वीक एक्झाममध्येच जाणार आहे, पण तरीही त्याच्यात त्यात वेळ काढून थोडा थोडा ब्लॉग करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आपला डेली ब्लॉग असणार आहे. नक्षला मराठी इझी जातो, तर काही हरकत नाही. आपण रिझल्ट येईल तेव्हा आपल्याला काय दिवे लावलेले आहेत ते कळणारच आहे. त्यामुळे आता काही बोलण्यात अर्थ नाहीये. तो आता कितीही बोलला किंवा मी कितीही बोलले तरी पण ॲट the end त्याचा रिझल्टच बोलणार आहे. तर बघूया रिझल्टला. न अभ्यासावर लक्ष दे नक्ष. आणि त्याचा पेपर सॉल्व्ह करतोय तो, म्हणजे पूर्ण झालेला आहे त्याचा, पण एकदा रिव्हिजन म्हणून पेपर सॉल्व्ह करतोय.
बाय.
झाला अभ्यास झाला?